करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
मिरकरवाडा एक महाराष्ट्रातील, देशातील एक मोठं बंदर आहे. आपण त्याला झोपडीमुक्त केलं, लोकांनी समाधान व्यक्त केले. आता त्याचा विकास कधी होणार ह्याकडे सर्वांचे लक्ष जावं.
आम्ही त्याला जिहादमुक्त केलेला आहे.
ओके, पुढे आपण विकास
त्याच्यामुळे जिथे अवैध पद्धतीने तिथे धार्मिक स्थळं बांधलेली आणि त्याच्यामुळे जे काही आम्हाला तिथे स्थानिक मच्छीमारांवर नुकसान होत होतं, त्यांच्यामुळे गैरप्रकार तिथे चालू व्हायचे, त्या सगळ्या गोष्टीला आमच्या खात्याअंतर्गत आम्ही कारवाई केली. त्याच्यानंतर 22 कोटी हे आमच्या खात्याअंतर्गत मिरकरवाड्याचा पहिला टप्पा म्हणून तिथे विकासासाठी आम्ही तरतूद केलेली आहे. त्या सगळ्या त्याचं टेंडर आता निघालेलं आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात आम्ही त्याचं भूमिपूजन करण्याचे आमचे प्रयत्न आहे. काही दिवसामध्ये ते सगळे विषय होतील आणि लवकरच मिरकरवाड्याचा विकास हा खऱ्या अर्थाने तिथे मार्गी लागेल.
मिरकरवाडा टप्पा 2 मध्ये साहेब उर्वरित जी कामं आहेत ना, त्याचं पण काही निविदा प्रक्रिया.
सगळे निविदा प्रक्रियेमध्ये आहे. पारदर्शक पद्धतीने आम्ही निविदा प्रक्रिया करतोय, जेणेकरून जुन्या चुका परत होता कामा नाही, परत अतिक्रमण तिथे वाढता कामा नाही आणि म्हणून कंपाऊंड वॉलपासून ऑप्शन हॉलपासून सगळेच विषय आम्ही आता टप्प्याटप्प्याने मार्गी लावतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.